नमस्कार मित्रांनो, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला आता मिळणार आहे पाच वर्षासाठी मोफत वीज पुरवठा. तर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना या योजनेचा एक नवीन शासन निर्णय हा जारी झालेला आहे आणि या योजनेमार्फत आता जवळपास प्रत्येक शेतकऱ्यासाठी पाच वर्षासाठी मोफत वीज पुरवठा देण्याची योजना ही राज्य सरकारने लागू केलेली आहे. तर या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या अटी दिलेल्या आहेत यासाठी सर्व शेतकरी निश्चितच पात्र नसणार आहेत. त्यासाठी काही अटी आहेत, तर त्या अटी कोणत्या, किती एच पी पंपाची मर्यादा आहे, त्यानंतर याची जी अंमलबजावणी आहे ती कधीपासून आणि कशी सुरू होईल, याचे निकष काय असतील, याबद्दल सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला सुद्धा लाईक करायला विसरू नका. या योजनेचा जो अधिकृत शासन निर्णय आहे तो आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करू शकता आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेली आहे. तर सविस्तरपणे वाचूयात जी आर आणि पाहूयात की या योजनेचे काय काय पात्रता निकष असतील, कधीपासून अंमलबजावणी होईल आणि इतर सर्व महत्त्वपूर्ण माहिती. तर व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्री baliraja mofat vij yojana दोन हजार चोवीस राबविण्याबाबतचा शासन निर्णय हा उद्योग, ऊर्जा व कामगार व खनिकर्म विभागातर्फे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला. मित्रांनो, या योजनेचा उद्देश काय आहे हे आपण सर्वात आधी जाणून घेऊयात. तर प्रस्तावना वाचूया. महाराष्ट्र राज्यात मार्च अखेर मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जा ही कृषी क्षेत्रासाठी वापरली जाते आणि कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर हा एकोणतीस हजार दोनशे छेचाळीस दशलक्ष युनिट आहे आणि प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. आणि सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यामध्ये कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा आठ ते दहा तास किंवा दिवसा आठ तास थ्री पीस विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. सोबतच जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे आणि त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणं आवश्यक आहे. तर सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता साडेसात एच पी पर्यंतच्या म्हटलेलं आहे, म्हणजे साडेसात एच पी असू द्या तुमचा मोटार पंप किंवा मग तीन एच पी असो किंवा पाच एम एच पी असो, तर जर तुमचा मोटार पंप हे साडेसात एच पीच्या आतमध्ये असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ निश्चितच घेऊ शकता.
तर यानंतर माननीय मुख्य उपमुख्यमंत्री यांनी अठ्ठावीस जून रोजी पावसाळी अधिवेशनामध्ये खालीलप्रमाणे घोषणा केलेली आहे. तर घोषणा नेमकी काय केली आता आपण ते वाचूया. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना आता मी घोषित करत आहे. आणि या योजनेसाठी राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्तीच्या क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल आणि याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये इतक्या अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे घोषणा ही माननीय उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये केलेली आहे. तर आता आपण शासन निर्णय सविस्तरपणे जाणून घेऊया. योजनेचा कालावधी काय राहील, पात्रता काय राहील, या सर्व बाबी पाहूयात. क्रमांक एक आहे, भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस पासूनचा जो तुमचा वीज पुरवठा आहे त्याचा कुठलंही वीज बिल तुम्हाला शेती कार्यासाठी लागणारी जी वीज आहे त्याकरिता आता येणार नाही. तर हा योजनेचा कालावधी काय असणार आहे, तर सदर योजना ही पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबविण्यास मान्यता देत देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीमध्ये योजना राबविण्याबद्दल निर्णय घेण्यात येईल. तर हा मुद्दा समजून घेण्यालायक आहे. आपल्याला पाच वर्षाची मुदत यामध्ये देण्यात आलेली आहे, परंतु तीन वर्षानंतर खरंच याची गरज आहे का किंवा नाही याबद्दलचा आढावा घेऊन एकूण लाभार्थी किती आहे, त्यांना खरंच याचा फायदा कितपत होतोय, या सर्व गोष्टी विचाराधीन ठेवून याची मुदत वाढवायची किंवा नाही याबद्दल निर्णय हा पुन्हा एकदा घेण्यात येईल. आता पाहूयात की याची पात्रता काय आहे. तर राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक हे या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील, ज्याबद्दल आपण वरसुद्धा सांगितली. तर आता याची अंमलबजावणी कशी होईल, तर एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन नुसार कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज लागू करण्याचे अधिकार हे प्रदान करण्यात आलेले आहे. तर या योजनेसाठी वीज दर सवलत सहा रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीच्या पोटी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून कंपनीला अदा करण्यात येतील. म्हणजे तुम्ही जर पाहिलं इथे तर इथे सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी हे शासन ऑलरेडी आपले पैसे देत होतं, तर त्या जागी आता पूर्णपणे वीज माफी केल्यानंतर चौदा हजार सातशे सात कोटी इतके देईल. त्यामुळे शासनावर जे आहे तर पूर्णतः या योजनेचा भार हा पडत नाही आहे, फक्त अर्धा भार हा या योजनेमुळे पडत आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. तुम्हाला जर हा शासन निर्णय डाउनलोड करायचा असेल तर याची अधिकृत लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे व्हिडिओच्या, तर तिथे जाऊन तुम्ही हा शासन निर्णय नक्कीच डाउनलोड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक करायला विसरू नका. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.